त्यासोबतच इथे मुगाची डाळ आणि तांदूळ. ओके, चला पटपट पटपट जॉईन व्हा. लाईक केलं, thank you so much. Like केल्याबद्दल कोण आहे तर कमेंट करा. बोला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज पटकन लाईव्ह चालू केली. रात्री म्हणले की ताई खूप उशीर केला, तर म्हणलं चला. मोहिनी ताई खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आत्ताच म्हणाली मी की तुमची लाईव्हला आत्ताच म्हणाले मी तुम्ही लाईव्हला आले नाही हो का? <laughs> Thank you so much, धन्यवाद मोहिनी ताई. कशा आहात? तोपर्यंत लाईव्ह हो का? <laughs> हो, सात वाजले ना आता. सात वाज सात वाजले, सात सव्वा सात सव्वा सात की लगेच लाईव्ह असते. लय वेळची चालू करायची मला, पण चहा वगैरे झाली, म्हणलं चला आता चालू करू. चला आज काय बनवते गेस करा बरं. लाईक करा, कमेंट करा, पटापट सगळ्यांनी बोला. Thank you हा मोहिनीताई, thank you so much. इतकी वाट पाहता, खरंच मला वाटलंच होतं. <laughs> जेव्हा लाईव्ह नव्हते घेत ना तेव्हा बऱ्याच ताई मला कमेंट करायच्या, ताई लाईव्ह का बंद केली हो, लाईव्ह घेत जा. हाय ताई, हाय अनुजा ताई, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, शुभ संध्याकाळ. दिसत नाही एवढं स्पष्ट, त्यामुळे ओळखता येणार नाही. दिसत नाही कसं काय, कसं दिसतं? एक मिनिट हा, मला तर एकदम भारी दिसतं. हे पहा, दाखवते मी तुम्हाला आधी. पण मसाले भात करत आहेत हो. <laughs> लाईक नंबर तीन दोन, thank you अनुजाताई. हो मसाले भात. अ, काल एक ताई म्हणलं, ताई तुम्ही कधीच भात करत नाही हो. म्हणलं चला आज ना आपण खिचडीच बनवूया. दिसत नाही कसं दिसतं मोहिनी ताई? हे कांदे मी बाजूला ठेवते आता. कसं दिसतं सांगा मला एकदा, म्हणजे स्पष्ट का म्हणजे असं बोला. लाईक करा, सबस्क्राईब करा, पटापट पटापट बोला. अनुजाताई बोला.
सी सी टी व्ही कॅमेरे लाईक करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करत चला पटापट पटापट. ताई मला फार आवडते. हो का? अरे वा. चला मग तुमच्या आवडीची खिचडी आज. मला नाही आवडत जास्त, मला जास्त ना आवडणच नाही. पहिल्यांदा खूप आवडायची खिचडी असू, भात असू, काही पण असू, तर मला खूप आवडायचं, पण आता आवडणच नाही, खाऊच नाही वाटत कसं काय. बोला, लाईक करा, सबस्क्राईब करा पटापट पटापट. हो का? चहा वगैरे झाला का? <clears throat> मोहिनीताई, अनुजाताई, मोहिनीताई एक छोटासा डिप्पी ठेवा, डिप्पी ठेवा. नमस्कार दादा, नमस्कार. दुसऱ्या ताईंना दिसत आहे क्लिअर? अच्छा, दुसऱ्या ताईंना दिसतं, तुम्हाला नाही दिसत का? हो का? नमस्कार गणू दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात बोला. हो झाला चहा. हो का? हो हो, अच्छा. माझा पण झाला. शेतातून लवकर आलो आम्ही. काम भरपूर केलं बरं, काम नाही केलं म्हणून नाही, काम लई केलं आज, पण लवकरच आवरलं काम. तर पाच वाजताच घरी आलो. सगळे घरचं काम आवरलं, चहा वगैरे, देवपूजा, झाड लोट सगळं झालं. गणू दादा बोला, लाईक करा, एकच कमेंट करून जाऊ नका. चला, आज कोणाकोणाच्या आवडीचा मेनू आहे सांगा मला पटापट. लाईक सबस्क्राईब करा. नाही दिसत बरोबर ताई. अरे रे वा, कसं दिसतं, कसं दिसतं सांगा ना मला एकदा, सांगा कसं दिसतं. ब्लर दिसतं का? का असं नेट कमी आहे? आवाज बरोबर येतो का? पूजा ताई खूप खूप स्वागत आहे. कशा आहात बोला. लाईक केलं, thank you so much. Like केलं. कसं दिसतं? ब्लर दिसतं का? आता आता दिसतं का सांगा. आवाज येतो ताई? हो का? म्हणजे असं किडबीड दिसतं, कसं दिसतं एकदा सांगा ना मला. मला बी हो ताई. हो का? रेंज नाही का तुमच्याकडे? माझं लाईव्ह चालू झालं की लाईट जाईन, रेंज जाईन, कशा कशाला हिव येतं उन्हास ठाव.
हेच कळत नाही मला. लाईव्ह चालू केला का काहीतरी प्रॉब्लेम येतोच बघा. काय भाजी आहे गेस करा बरं. इथं सगळे साहित्य ठेवलेत मी. आज काय बनवणार आहे? हो ताई, आवाज येतो. अच्छा, thank you. आज नाही, मस्त मस्त छान छान. आज भरपूर पदार्थ होणार आहे. ज्या दिवशी मी जास्त दमले का त्या दिवशी जास्त पदार्थ बनवते. अरे सांडलो सांडलो सांडलो. एक मिनिट हा, कमेंट वाचते. आज काय भाजी करता? रोज नाही तुमच्याकडे रेंज नाही तुमच्याकडे हो का? बंद करून चालू करू का मग? हो ताई, आवाज येतो का सांगा मला नुसता. आवाज जर नाही आला ना तर मग मी बंद करून चालू करते. सांगा मला, बंद करून चालू करू का? ताई बंद करून चालू करा परत. ओके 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 अनुजा ताई. हा, सगळ्यांनी लाईक करा. बरोबर दिसेल. <laughs> हो ना, बरोबर दिसेल. लाईक केले. काय बनवत आहात ताई? मी का मसाले भात, मसाले भात बनवते. Like done, thank you so much दादा. मराठीत कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा पटापट पटापट. बंद करून चालू करू. एक मिनिट, मोबाईल घरी कोणाचंच नाही आज, नाही तर त्यामध्ये बघितलं असतं.